हट बापा, किती वेळची वाट पाहून राहिली मी घरी जायची. नाही एक ऑटो येऊन राहिला, काही नाही. दोन ऑटो माझ्या देखताच गेले भरू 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 भरू. मार शिटा भरते भराले. आणि त्या ऑटो तर जाऊशाही नाही लागलं, कारण की एवढे मोठे मार दाबू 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 भरते शिटा. हा, आणि काय जाऊ बसाले जागा नाही, फुकटच द्याव का पैसे? ऑटोवाले मोठे माजल्यासारखे करते, बदमाश वानाचे. मार भरते शिटा, जसे काही माणसं नाही होय आम्ही, कोंबडे बकरे असल्यासारखेच करते. हा, याच्यावर बसा तुम्ही, त्याच्यावर बसा तुम्ही, तिकडं होते ना जागा, इकडं होते ना जागा. मार हे नाही राहत तिथं, बसायला जागा नाही राहत, कडाकडावर कडाकडावर मार हे टेकवा लागते. मग काय करावं तर म्हणून जातच नाही म्हणलं मी. दोन ऑटो गेले माझ्यासमोर भरून, कुठं बसा? काही ऑटोच्या वर तर बसा. आणि आता एकही ऑटो येऊन नाही राहिला. हा, येऊन बा म्हटलं, अर्धा तास झाला, काही येते ना काही नाही. आता असं वाटते त्याच ऑटो मध्ये गेलं असतं तर बरं झालं असतं. माय बस स्टॉपवर जावं म्हटलं तर बसही बी टायमावरच येते. 5 वाजताची बस आहे, आता 1:30 वाजला आणि एवढ्या लवकर तिथं जाऊन काय करू माय? जाऊ दे, भेटनच भेटू ऑटो.
अरे चंदाबाई होय का? चंदाबाई?
हो का दादा, अनिल दादा, मीच आहे चंदाबाई. इकडं गेलती शिर्डीले, तर या म्हटलं थोडंसं. आणि गेलती, कालच गेलती ना आज आली.
अरे शिर्डी आली का? शिर्डीवरून आली का तू? बरं, मस्त केलं.
काय करता आता राजा, जा लागलं. चला बा म्हटलं, आता एवढे दिवस झाले, 8-10 दिवस झाले, आजच्या 10वा दिवस आहे, वाट पाहू पाहू थकलो रोशनीची. आता म्हणून जाऊन पाहू मा म्हटलं, एखादी देव पावला तर पावला.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. तसं नसते हो बाई, कधी कधी टोलही लागते ना. एखादी आता तुझी पोरगी याशीन आणि तू शिर्डीला जाशील, असंही बी होते कधी कधी, असं काही नसते.
काय सांगा, मी ना माय काम केलं बा, आता माया विश्वास आहे बा, तर मी ना केलं माय काम.
नाही, काही हरकत नाही ना, आपापली श्रद्धा. बरं, मी जातो मग.
तू काय ना चालला का? आ अनिल दादा, तू काय ना चालला घरी?
नाही हो बाई, मी आता सध्याच जात नाही, मला थोडंसं काम आहे ना, म्हणून मी का नाही तिथं चाललो. काऊन तू अशी काऊन विचार राहिली? ऑटो नाही भेटली का तुला?
नाही ना का दादा, किती वेळची वाट पाहून राहिली, दोन ऑटो गेले माझ्यासमोर भरून. अगं पण एवढे गच्च भरले होते, त्याच्यात जागा नव्हती तरी तो बसा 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 करे. कुठं बसा बाप्पा मी, तू सांग.
ऑटोवाले तसेच आहे बाई आता, आणि आपण बसतोच ना मग, त्याला पडली सवय, त्याला माहीतच आहे बसते बाबा, आपण जर नाही बसलो तर ते काही तसे करणार नाही.
जाऊ दे, त्याची रोजी पाणी होय, त्याले नसन परवडत, जाऊ दे. पण माझा जीव ना असा घायभर घुईभरच होत होता, म्हणून मग मी काही बसली नाही. पहिलेच उन्हातानातून तेवढ्या दुरून आलो आणि याच्यात ऑटोत, दूरचं गाव आहे ना, काही जवळचं आहे का?
हो हो, बरं मी निघतो.
हो, पाय बाई, हाय गेला.
पोचलो बा आपण गावाजवळ रोशनी, पोचलो बा. मग ते म्हणतात दवाखाना नसता आला ना रोशनी, तर आपण लवकर पोचलो असतो, आहे का नाही? पोचलो बा आता, थोडंसं दूर आहे आता, 20 किलोमीटर.
हो ना रे, हो ना सूरज, आणि माय पोट किती दुखत होतं तुला माहित आहे का? लयच दुखून राहिलं होतं. बरं झालं त्या डॉक्टरीनं गोळ्या दिल्या मला, ते गोळी घेतली ना बरं झालं बापा.
पिवळ्या कलरची गोळी नाही का ते, पिलपिल वाटत होती, पण ते गोळी अशी दाबली का अशी नरम नरम. तर त्या गोळीनं लवकर लक्षात ठेवा लागेल मला, नाव घेऊ त्या गोळीचं, दुखलं का घ्यायले. पण ते म्हणे आता प्रेग्नेंट आहे तर रेग्युलर घ्यायच्या म्हणे त्या गोळ्या. तेवढंही औषध तिनं लिहून दिलं. मग आता आपल्याला तेवढंही औषध आणावं लागेल रे.
आता घेऊ ना, सध्याच त्या दोन चार गोळ्या घेऊन घे, मग घेऊ. पण आता तू जाशील कुठं? तुझ्या घरीच जावं लागेल तुले.
नाही तर काय, लग्नाच्या पहिले मग मी त्या घरी येईन का? हा, पहिले घरी चाल. जाशीन कुठं आणि येशीन कुठं नको लावू. मी कोणाच्या घरी जाईन ना कोणाच्या घरी नाही, ते नको सांगू. पहिले आता गावात गेल्यावर पाय आपलं काय होते आणि काय नाही तर.
हो माय, मला गाडी जसं धडधड करू राहिलं, जसं जसं गावजवळ येऊन राहिलं ना रोशनी, तसं धडधड धडधड करू राहिलं.
अरे मला तर भेवच लागून राहिला. आपण हिंमत तर केली, पण काही असं जाऊ दे तिकडं, घर ते घरच आहे बापा. मला नाही गमलं तिथं. 10 दिवस असं वाटलं, 10 महिन्यासारखं वाटलं मध्ये. हा, मी नाही, जे होईन ते होईन. मार घरचे वाट पाहून राहिले, मला माझ्या बाबाचीच काळजी आहे.
तुझी तुझ्या बाबाची आणि मला माझ्या बाबाची. तू जर मला जीव द्यायची धमकी नसती दिली रोशनी, तर मी तर निघालोही नसतो. मग मला माहिती आहे माझ्या बाबांची तब्येत अशी अशी वाली झटकी भेटली नाही बोलली तर सहन नाही करत म्हणून. पण ते तू आहे ना, तू आहे ना माझ्या मागं लागली होती, बाबू मी जीव देईन, बाबू मी जीव देईन, तू असं केलं तसं तर, तसं केलं तसं तर.
आता मला लागला होता रे त्यावेळेस भेव, म्हणून आता तरी हिंमत आली माझ्या अंगात. जाऊ दे म्हटलं, काही नाही काही, कसं नाही कसं होईनच, मारूनच दोन चार चापटा का होईल. आता हिंमत आली, पण त्यावेळेस बिलकुल हिंमत नाही होती माझ्या अंगात. चल बरं आता घरी लवकर, पहिले सोनीनं घाबरल्या घाबरल्यावानी वाटते.
हो चाल आता, गाव जवळ जवळ येऊन राहिलं ना तर धडधड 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 काढून राहिली माझी गाडी बी आणि मी बी. चाल, तुला भली काही यायचं.
चल बाबा, थोडंसं रसवंतीमध्ये जाऊन काहीतरी पेतो घेतो, उसाचा रस पेतो, नाही तर मग लस्सी गिस्सी पिऊन घेतो. थोडंसं बरं तरी वाटत मला, उन्हानं सारं घाबरल्यासारखं लागून राहिलं. अमे रोशनी, रोशनी, अमे हे सूरज ना रोशनी, ए रोशनी, रोशनी, ए सूरज, ए सूरज. अमाय बाई, माय पोरगी आली, माय पोरगी आली. ए रोशनी, रोशनी, देवा देवा तू पावला रे देवा, देवा साईबाबा, तू मायवाला ऐकलं रे साईबाबा, माय पोरगी घरी पाठवून दिली. देवा देवा. ए रोशनी, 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 थांब ना, थांब थांब थांब. अरे पोटीला ऐकू नाही गेलं? हा, किती वेळची आवाज देऊन राहिली, भुरकून पळाले, ऐकू नाही गेले दोघे जण. ह्यो सूर्य लय जोरात गाडी चालवते. हा, किती वेळ आता, किती वेळ आवाज दिला मी रोशनी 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 करू करू. वाऱ्याच्यानं गी ऐकून असून गेलं तिले, वाऱ्याच्यानं ऐकून असून गेलं तिले. अय सूर्या, इथं काऊन गाडी थांबवली रे? इथं काऊन थांबवली तू ना?
सूर्य किती नको म्हणलो, सूर्य किती नको म्हणलो. आता लग्न गिग्न होईना आपलं, सूर्याच म्हणत राहतं निसती बाई तोंडी.
ते जाऊ दे, ते लग्नानंतर पाहू. मला का नाही आवाज आला रे रोशनी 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 करून, कोणा तरी आवाज आला बाईचा, कोण होईना कोण नाही.
बिनफालतूच काना वाजत राहते तुला. कधी ते बाईचा आवाज येते, कधी माणसाचा आवाज येते, कधी बकरीचा आवाज येते, कधी मांजरीचा आवाज येते. तशीच करतो तू. जेव्हापासून आपण उठून पाहिलं तेव्हापासून तू तशीच करतो, मला याचा आवाज, मला त्याचा आवाज, मला का ते आवाज.
आणि मग जाय तिकडं भादऱ्या भादऱ्या तोंडाचं.
कुठं जाऊ, कुठं जाऊ मी आता?
तुम्ही गाडी काऊन थांबवली पहिले सांग. आता आपलं गाव आलंच आहे ना 5 मिनिटात, मग गाडी काऊन थांबवली तू ना? चालत नाही का घरी? का अजून पळायचा विचार आहे ते आला?
अहो चिपले, मी गाडी थांबवली, मला भेव लागून राहिला आणि घरी जाऊ का नाही जाऊ, जाऊ का नाही जाऊ असं करून राहिली. आणि तू आपलं गाडी कोण थांबवली आणि मला याचा आवाज येते आणि त्याचा आवाज येते आणि मग असं आणि तसं. तू चुपचाप राहते का नाही बा? म्हणजे गाडी रस्त्यावर मार बडबड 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 करत राहिली, तब्येत खराब होती कारण तुझी.
मग तब्येत खराब होती तर मग पोट दुखत होतं. मग आता बसलं, गोळी घेतली तुला सांगितलंच नाही मग. आणि अरे मला खरंच आवाज आला सूरज, मला बाईचा आवाज आला.
आला असं मग कोणाचा बी आवाज. आपण गावातच पोहोचलेलो आहे आता, गावाच्या दोन तीन वावर दूर आहो, तर मला ना भेव लागून राहिला एक तो घरी जायचा आणि तू आपलं चालू.
भेव तर मला लागून राहिला रे घरी जायचा, पण मग आता जायचं जागं ना, एवढ्या दूरचा प्रवास करून आला, मग काय इथंच रात्र काढतो म्हणतो काय झाडाखाली? इथं बंदर राहते बरं सुरजा, इथं बंदर राहते.
बाई नाही मॅट कुठे आहे का रे? इथं राहते काय बंद राहते काय बंद राहते का? तसं काय मी बंद पाहिलंच नाही. हा, लहानपणापासून वावरात जाणं येणं सर्व शेतकऱ्याचाच पोरगं, बंद पाहिलं नाही का म्हणे? बंदर सांगू राहिली बंदरी.
मलाच मॅट म्हण. मग तू काय लय थांबला मग इथं? चाल ना घरी यार, चाल ना काय यार तू बी.
चाल, तुझी एवढी खुशी आहे ना घरी जाऊन बोलणे खाची मार खाची, चाल चाल जाऊ चाल.
जे होईन ते होय होय, चाल जाऊ दे, मारन तर मारन, माय बापाच्या हातात मेलेलं बरं. हे असं इथं येऊन लपणं झालं. आता 10 दिवस झाले नुसतं बाहेर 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 बाहेर. काय करतो मग तू इथे येऊन ताप मानतो का आता? आ घरचे येणार आहे आपल्याला इथं घेऊन जा रे.
बाई माझी पोटी हे पागल करते, डोक्यात तिकडं दुसरा विचार आणि थोडंसं थांबू देत नाही. बरं तुम्ही श्यामेला फोन केला होता मी ना मग आणि तीन वेळा झालं, तीन वेळा गाडी थांबवली ना, पण मी श्यामेला फोन केला होता, श्यामेचा फोन लागूनच नाही राहिला कोणतं, काय झालं आणि काय नाही. चल जाऊ दे, गाव गेलं माहितच पडत. चल बरं, त्या ती काढतो चांगली, फोन नाही उचलत काही नाही लेखाचा.
तू सापडलीच नाही का हो त्याले बा श्यामेले? हो बबिता, दिलाच नाही का तुला फोन त्याचा वाला? हो बिचारे, काय पोरगी आहे हो ये. <laughs> मला पोरगी म्हणतो का? एका लेकराची माय आहे मी, मला पोरगी म्हणतो आणि मी नाही सापडली त्याले. माझ्यासारखी तर पोरगीच आहे ना बाई तू माझ्यासाठी. माय पोरगी काय ना तू काय, बहीण लहान बहीण पोरगी सारखीच असते. मी त्यापेक्षा किती मोठी आहे, 10 वर्षांनी मोठी आहे. मग माझ्यासाठी पोरगीच आहे तू. पण तू देऊन दे ना हो त्याचा मोबाईल. व श्यामाचा मोबाईल जाऊ दे ना तिकडं, लय वेळ झाला आता, सूर्य यायचा नाही यायचा काय माहिती, आला तर बरं नाही आला तर बरं, आता काय करतं तू? देऊन दे त्याचा मोबाईल, देऊन दे. पोट्ट ते इकडे तिकडे फिरून राहिलं असेल, देऊ दे बरं त्याचा मोबाईल. हो देतो देतो आता देतो. कुठं आहे तर मला नाही दिसून राहिलं. मी गेलती त्याच्या घराकडं पाहिले, त्याचा मोबाईल द्याले, पण तो दिसला नाही मला, म्हणून मग मी म्हटलं त्या घराकडं आधी असं म्हटलं त्या घराकडं. तो नाही आला माझ्या घरा जेव्हापासून त्याले बावरली ना मी तेव्हापासून आलाच नाही तो माझ्या घरी. बरं बरं बाई, देतो देतो.
कोणाचा फोन होय हो बाई आला? पाय ना जाऊन घरात, आवाज आला ना मला फोनचा. काय माहित का बिचारे, माझ्यातलं बॅलन्स संपलं का काय संपलं तर असे करते जसं लेकायचे का लोनच आहे खरं त्याचं लय मोठं आमच्या उरावर, अशा सारखेच करते. बॅलन्स संपायचे पहिले, आपका बॅलन्स खतम हो रहा है, आपका बॅलन्स खतम हो रहा है, 2 दिवसा पहिलेच सांगते. आ आणि होईल तर होईल, यायचं काय जाय बड तोंडी लेकायचे फोनवाले बी. <laughs> अहो बाई, त्याचं कामच आहे ते, त्याचं कामच आहे. मग ते पहिलेच सांगत असते, पहिलेच आपल्याला का नाही वॉर्निंग देते ते बॅलन्स खतम व्हायच्या पहिले, काहून का मग आपल्याला माहीत पडत नाही ना मग. आणि आपण जातो ऐन बॅलन्स संपलं आणि तेव्हाच आपण फोन लावायला जातो, मग आपल्याला माहीतच पडत नाही ऐन वेळेस आपला बॅलन्स संपलं तर. मग आपण इकडं तिकडं अटकण्यापेक्षा ना पहिले 2 दिवसा पहिले सांगितलं का मग आपल्याला आपली वाली तारीख माहीत राहते खतम व्हायची बॅलन्स, तर मग आपण टाकून घेऊ शकतो, म्हणून सांगते ते. चल बाबा, मी जातो घरी. हो जाय, देऊन देते त्याला फोन.
काकू, बबिता काकू.
मग हे इथं दिसलं काय? आणि तू इथं आहे का रे? किती फिरून राहिली रे तुया मांग रे, बापा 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 बापा, दिवसभर फिरून राहिली तुया मांग. आणि तू कुठं गेलता रे मोबाईल सोडून माझ्याजवळ? काय बदमाश, किती बदमाश आहे बाई हे बबिता. त्याच्यापासून लपून राहिली होती आतापर्यंत आणि आता त्यालेच लड्डू देऊन राहिली आहे. कशी आहे ही? गरीब म्हणता म्हणता लय चाटे देते ही पोट्टी.
हो का? आणि मी तुमच्या घराच्या भोवताल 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 फिरून राहिलो होतो. काकूला विचारा बरं, निर्मला काकूले, किती वेळचं पाहून राहिलो तुम्हाला आणि तुम्ही म्हणता मला पाहून राहिले.
खरंच तुला पाहून राहिली होती मी श्याम्या, किती पाहिलं तुला, किती पाहिलं, पण तू दिसलाच नाही. तुझ्या मायले विचारलं मी ना, पण का नाही तू दिसलाच नाही मले. आणि त्या मोबाईल शेवटी मी घरी ठेवून दिला. मी काय म्हटलं, जाऊ दे, पिंकीले म्हटलं आला गेला ना म्हटलं, श्याम दादा तर श्याम दादाला देऊन देतो म्हटलं. आणि मी तुला इकडे तिकडे पाहून राहिली, पण तू काही दिसून नाही राहिला मला.
बबिता काकू किती खोटी बोलून राहिली, मलेच घुमव घुमव करून राहिली बबिता काकू हे. हा, एवढी घुमवते म्हणून माहित नव्हतं मला. मी गरीब गरीब समजून राहिली सगळ्या बायापेक्षा. बबिता काकू लय गरीब आहे, काही जास्त बोलत नाही, काही नाही, कामापुरतं बोलते. आणि हे बबिता काकू आज तर मला दंपू दंपू आणलं. हा, नाकी नऊ आणले माझ्या. हा, मग माझा मोबाईल झालं असेल ना आता काम का अजून काय बोलत आहे कोणासोबत तुम्हाला? आणि किती वेळचा फोन लावून राहिलो मी माझ्या मोबाईलवर, आणि नाही मोबाईल लागून राहिला, स्विच ऑफ स्विच ऑफ दाखवून राहिला नुसता.
मला मोबाईल मधलं समजत नाही ना रे श्याम्या, मोबाईल मधलं एवढं कुठं समजते? स्क्रीन टच मोबाईल मधलं एवढं समजत नाही स्क्रीन टचचं. माझ्याजवळ साधा मोबाईल आहे बा, साधा मोबाईल तो बी तिच्या बाबांनी नेला, काऊन पडला आणि काऊन नाही तर. पाय बापा, चल तुला देतो घरी. किती खोटी बोलते बाई हे बबिता. त्याले म्हणते स्क्रीन टच, मोबाईल समजत नाही म्हणते. आ, इले सारंच माहिती ते मोबाईल मधलं, आणि त्याच्या समोर पाय कशी बोली बाली बनते. हा, हे खरंच बोली आहे का बोली बनते काही समजत नाही बाप्पा यावाला बबिताचं. हा, आजच पाहिलं मी ना पहिल्या वेळेस रूप. जाऊ दे बाप्पा, तिनं माया पोराला आणासाठीच एवढी मदत केली ना. हा, आता हे पोरग कधी येते न कधी नाही, का येते का नाही येत, का आमचावाला प्लॅन होते का नाही हो सक्सेस, काय माहित बापा.
द्या मग मोबाईल द्या, पाहू द्या काय स्विच ऑफ झाला तो तर.
चल चल घरी देतो, चल चल बरं, चाल घरी देतो.
तुमच्याजवळ मोबाईल नाही का? माझ्या घरी ठेवला का?
हो, घरीच ठेवला मी ना. मी म्हणलं तू मांग पुढं घरी जाशील तर तुला पिंकीच्या हातानं भेटन बा. पण तू काय आलाच नाही वाटते, इकडंच फिरून राहिला वाटते. मी तुझ्या मांग फिरून राहिली आणि तू माझ्या मांग फिरून राहिला. चल चल रे, देतो घरी श्याम्या, चल.
चला मग.
जाई बबिताई गेली, फोन दिवसभर जवळ ठेवला आणि ते बी गेली बिचारी घरी आता मोबाईल द्याले, पण मायावाला सूरज नाही आला. देवा, काहून रे असा करून राहिला रे? आण रे त्याले घरी लवकर.